कोणत्याही केमिकल किंवा औषधाशिवाय घरातील वस्तूचा वापर करून मच्छर घालवण्यासाठी एक पॉवरफुल घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. घरामध्ये मच्छर असतील तर खूप जास्त रोगराई पसरते, लहान मुलं झोप त्यांची होत नाही किंवा खूप जास्त त्रास होतो, अशा प्रकारे खूप जास्त स्किन रॅशेस देखील होतात आणि केमिकलमुळे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगला. चला तर यासाठी काय काय करायला हवं ते बघूयात आणि पूर्ण video step by step follow करा. एकही स्टेप मिस केली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही, कारण की सर्व महत्त्वाच्या डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून परत तुमच्या घरामध्ये कधीच मच्छर होणार नाहीत. आणि त्यासोबतच याला कधी कसे कुठे वापरायचं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूर. तर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये आपण कापूर ठेवतोच, तर कापूर आपल्याला घ्यायचा आहे, जो की एक नॅचरल असा आपल्याला इथे रिझल्ट देणार आहे. आणि त्यासोबतच कापूर जे आहे ना, जास्त नाही, 2-3 अशा छोट्या वड्या घ्यायच्या, कमी जास्त तुम्ही याला तुमच्याप्रमाणे बनवू शकता. कापूरऐवजी तुमच्याकडे जर नॅप्थलिनच्या गोळ्या असतील म्हणजे डांबर गोळ्या, तर त्या देखील तुम्ही इथे वापरल्या तरी चालतात. आणि ती गोळी जर वापरत असाल तर मोठी असते, तर एक छोटी गोळी देखील तुम्ही घेतली तरी चालतं. आणि कापूरच्या अशा 2-3 गोळ्या घ्यायच्या आणि त्याला पेपरमध्ये टाकून आपण थोडं बारीक करणार आहोत, कारण की इतर कोणत्या भांड्यामध्ये याला बारीक केलं ना तर त्याचा वास जात नाही सहसा. त्यामुळे असं पेपरमध्ये टाकून त्याला बारीक पावडर करून घ्यायचं आणि हे पावडर चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे डेटॉल लिक्विड, तुम्ही इथे घेऊ शकता किंवा जे फरशी पुसायचं लिक्विड असतं लायझॉल, ते जरी घेतलं तरी चालतं. तर या दोन्हीपैकी कोणतंही एक लिक्विड जे तुमच्याकडे आहे ते इथे आपल्याला वापरायचं आहे. साधारण अर्धा झाकण एवढं लिक्विड हे घ्यायचं आणि आपण इथे कापूर जो बारीक करून घेतलेला आहे ना त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि बघा इथे जो आपण हे लिक्विड तयार केलं आहे ना याला आपण थोडंसं बाजूला ठेवूयात, जोपर्यंत यामध्ये जो कापूर आहे तो चांगला यामध्ये विरघळेल. त्यानंतर बघा आपल्याला इथे घ्यायचं आहे दुसरं भांडं. शक्यतो हे बनवण्यासाठी ना असं भांडं वापरा जे तुम्ही स्वयंपाकात इतर दररोजच्या वापरात वापरत नसाल, कारण की काय होतं थोडाफार वास याचा याला राहतो, त्यामुळे या गोष्टीची फक्त काळजी घ्या. यानंतर बघा इथे घ्यायचं आहे साधारण 1 ग्लास पाणी. आता हे जे छोट्या वाटीमध्ये लिक्विड तयार केलं आहे ना यानुसार मी पाणी घेत आहे. तुम्ही जर हे लिक्विड कमी जास्त केलं तर त्यानुसार तुम्हाला पाणी जे देखील कमी जास्त करायचं आहे, कारण की काय होतं खूप जास्त याला पातळ केलं त्याचा काही वासच नसेल तर मच्छर कसे जाणार, त्यामुळे रिझल्ट येणार नाही. तर या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. एक मोठा चमचा आपल्याला घ्यायचा आहे मीठ आणि तो आपण या पाण्यामध्ये मीठ टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा खायचा सोडा आणि याला चांगलं व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं, विरघळेपर्यंत याला चांगलं मिक्स करा.
या उपायाने तुमच्या घरातील मच्छर तर जाणारच आहे, त्यासोबतच घरामध्ये जर कुबट दमट असा वास असेल किंवा चिलट असतील तर ते घालवण्यासाठी देखील तुम्हाला याचा फायदा होईल. त्यासोबतच बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये झुरळ देखील होतात, कॉक्रोच, तर त्यांना घालवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर चांगलं आता याला मी असं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे लिक्विड जे आपण साईडला तयार करून ठेवलं होतं लायझॉल आणि कापूरचं. तर हे लिक्विड टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि इथे आपण जे कापूर आणि हे लायझॉलचं मिश्रण केलेलं आहे ना, यामध्ये तुम्ही बघा तुम्हाला ना वेगळं असं रूम फ्रेशनर वापरायची गरज पडणार नाही आणि तुमच्या घरातील सर्वात मोठी समस्या म्हणजे मच्छर, ते देखील जातील. बऱ्याच वेळा आपण वेगवेगळे बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये रूम फ्रेशनर आणतो, तर ते देखील खूप महागडे असतात, त्याऐवजी ते केमिकल देखील असतं त्यामध्ये. तर हे असं रूम फ्रेशनर सारखं तुम्ही याचा वापर करू शकता. आता यामध्ये बघा, 2-3 थेंबच मी टाकत आहे कडुलिंबाचं तेल. तुमच्याकडे जर कडुलिंबाचं तेल नसेल तर मेडिकलमध्ये सहज ते स्वस्तात मिळतं. जर तुम्हाला विकत घ्यायचं नसेल तर सरळ कडुलिंबाची पानं घ्यायची आणि ती पानं या 5-6 पानं या पाण्यामध्ये टाकायची. त्यानंतर बघा, इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. तर अर्धा लिंबू जे आहे ना, तर ते मी यामध्ये थोडंसं पिळून घेतलेलं आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि चांगलं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मला या लिक्विडचं सर्वात जास्त एक गोष्ट आवडते ती म्हणजे की जसं या लिक्विडमुळे मच्छर तर जातातच, पण ना घरामध्ये खूप चांगला वास पसरतो, अजिबात उग्र वास याचा येत नाही. आणि आता बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे पाणी टाकलेलं आहे. एका पातेल्यामध्ये पाणी टाकायचं, हे लिक्विड टाकायचं आणि याला थोडंसं गरम करायचं, उकळून घ्यायचं. म्हणजे कसं याचा जो रिझल्ट आहे तो इन्स्टंट मिळतो आणि त्यासोबतच हे लिक्विड भरपूर दिवस राहतं, अजिबात त्याचा वास बदलत नाही. जसं यामध्ये तुम्ही कडुलिंबाची पानं जर टाकली असतील तर याला उकळल्यामुळे त्याचा अर्क देखील या पाण्यामध्ये येतो. मी तर कडुलिंबाचं तेल वापरलेलं आहे. आता या सर्व गोष्टी आपण टाकून चांगलं याला उकळून घ्यायचं एक उकळी येऊपर्यंत. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि हो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून लवकरात लवकर तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि आता बघा, हे जे लिक्विड आहे ना, याला तुम्ही 2-3 वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता आणि ते कसं वापरायचं हे देखील जाणून घ्या. आता लिक्विड मी काढलेलं आहे एका वाटीमध्ये आणि यामध्ये ना आपल्याला इथे एक लागणार आहे पेपर. तुम्ही पेपर वापरू शकता, टिश्यू पेपर वापरू शकता किंवा कापूस जरी वापरला ना तरी चालतं. तर इथे बघा, सिंपल असा एक पेपर मी घेतलेला आहे आणि त्याला ना या पूर्ण लिक्विडमध्ये असं आपल्याला डिप करून घ्यायचं आहे, भिजवून घ्यायचं आहे आणि बाजूला काढून असं ठेवायचं. तर असे 1-2 पेपर मी तयार करत आहे. तुमचं घर किती छोटं मोठं आहे, मच्छरांचा कसा त्रास आहे कमी जास्त, त्यानुसार तुम्ही याला जरी केलं तरी चालतं. कापूस घेत असाल, कापसाचे गोळे तयार करा आणि ते या लिक्विडमध्ये डीप करून असे तयार करून बाजूला ठेवा. तर बघा, यामध्ये काय होतं, फायदा असा होतो की ही एक पद्धत झाली याला आता हे पेपर कसे वापरायचे तर ते देखील मी दाखवते. त्या अगोदर बघा दुसरी पद्धत याला वापरण्याची. आपल्याकडे असणारी एखादी स्प्रे बॉटल आपल्याला घ्यायची आहे. या बॉटलमध्ये मी अगोदरच असं हे लिक्विड भरून ठेवलेलं आहे, म्हणजे कधीही संध्याकाळच्या वेळी मला याचा वापर करता येतो आणि मी नेहमी वापरते देखील, ॲज अ रूम फ्रेशनर म्हणून देखील वापरते. आता हे परत तुमच्यासाठी मी थोडं लिक्विड तयार केलं आहे, जे परत आपण या बॉटलमध्ये टाकूयात. तर आता हे जे लिक्विड आहे ना ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं आणि ते स्प्रे बॉटल नसेल तर एखादी पाण्याची बॉटल घ्या, त्याच्या झाकणाला छिद्र पाडा टोकदार वस्तूने आणि त्याचा तुम्ही स्प्रे बॉटलसारखा वापर करू शकता. स्प्रे बॉटल यासाठी की लिक्विड कमी लागतं आणि व्यवस्थित ते स्प्रेड होतं. बाकी बघा हाताने जरी शिंपडलं तरी चालतं. तर आता हे पेपर अगोदर आपण वापरूयात. आता या पेपरमधून देखील या लिक्विडचा चांगलाच वास येत आहे. काय करायचं, आपल्या घरातील बघा दरवाजे जे असतात ना जास्त करून तर त्या ठिकाणी थोडीफार स्पेस असेल तर त्या ठिकाणाहून मच्छर घरामध्ये येतात. तर असा काही ओपन एरिया असेल, गॅलरी किंवा बाल्कनी किंवा मेन दरवाजा, तर त्या ठिकाणी हे पेपर आपल्याला अगदी कानाकोपऱ्यात आजूबाजूला कुठेही असं याला थोडंसं ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी ठेवायचं, कारण की संध्याकाळच्या वेळी घरामध्ये मच्छर येतात. आता हा पेपर जोपर्यंत ओला असेल, जोपर्यंत यामधून वास येत असेल ना तोपर्यंत इथून एकही मच्छर जवळपासही कुठे फिरकणार नाही, एवढा चांगला याचा रिझल्ट येतो. दुसरी पद्धत याला वापरण्याची, आपण स्प्रे बॉटल तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे घरामध्ये प्रत्येक अडगळीच्या ठिकाणी थोडा स्प्रे करायचा संध्याकाळी झोपण्या अगोदर, म्हणजे दरवाजे लावून घ्यायचे आणि त्यानंतर करायचं, म्हणजे बाहेरून देखील ते मच्छर आत येणार नाहीत आणि बाहेरच्या जागेवरती देखील अगोदर स्प्रे केला तरी चालतं आणि याचा रिझल्ट 100% येतो. एकदा करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.